राज्याचे मुख्यमंत्री आपले लाडके शिंदे साहेब, त्याचबरोबर उपस्थित मंत्री महोदय, आमदार महोदय आणि जमलेले सगळे माझे वारकरी बांधव आणि भगिनींनो, आपल्या सगळ्यांना माझा नम्र जय महाराष्ट्र. अधिक वेळ साहेब जेव्हा इकडे येतील तेव्हा स्टेजमध्ये येईल, मध्ये फक्त एकच एकनाथ शिंदे साहेब. आम्ही नाही दिसलो तरी चालेल, काही हरकत नाही, आमचे साहेब दिसत आहेत. अधिक वेळ घेणार नाही, पण जसं आमचे सदस्य सचिव देवेंद्रजी म्हणाले की अनेक उपक्रम आम्ही मंडळाच्या माध्यमातून राबवतोय, पण हे राबवताना फक्त आम्हाला जो पाठबळ लागतो तो पाठबळ मात्र आमचे लाडके शिंदे साहेब राज्याचे उपमुख्यमंत्री ह्यांना जो ह्यांच्या मार्फत जो आम्हाला वेळोवेळी जे सल्ले मिळतात त्याच सल्ल्याच्या आधारे आज मंडळामध्ये एम पी सी बीमध्ये अनेक उपक्रम आम्ही राबवतोय. आताच देवेंद्रजींनी इथे म्हणाले की ते रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दहा हजार हेक्टरवर बांबूची लागवड करतायत. तर मी त्याच्याहून पुढे जाऊन आपल्याला एक गोष्ट सांगू इच्छितो की दरवर्षी एम पी सी बीच्या माध्यमातून शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण एक लाख हेक्टर राज्यामध्ये बांबूचं लागवड करणार आहोत, असं मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांना सूचित करतो. आताच एक आपले लोककलावंत योगेशजी म्हणाले, तुळशीचं महत्व काय असतं, तुळशीचं महत्व काय असतं आपल्याला समजून दिलंय. आपल्या माऊली ज्या आहेत हे आपल्या माथ्यावर तुळशीचं रोपटं घेऊन फिरतात. पण बांधवांना एक गमतीची गोष्ट सांगतो, आज तुळस म्हटलं की आपले ते ऑक्सिजन जास्त देतं, कार्बन डायऑक्साईड शोषून घेतं आणि जे प्रदूषण आहे ते प्रदूषण कमी करतं. पण तसेच आपले लाडके शिंदे साहेब आहेत, जे राज्यामध्ये जे प्रदूषण सुरू आहे ते तुळशीच्या रोपट्याच्या प्रमाणे ते प्रदूषण शोषून घेत आहे आणि त्यांच्या हातातून जे विकासाचं काम सुरू आहे त्याच पद्धतीने ते आपलं ऑक्सिजन सुद्धा जनतेला देत आहेत. म्हणजे एक मात्र जसं आपले लोककलावंत म्हणाले की लोकनाथ आमचेच लाडके एकनाथ शिंदे साहेब, अनेक असे उपक्रम आहेत. म्हणजे आज महायुती सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस साहेब त्यांच्या नेतृत्वाखाली आपण जे काम करतोय, म्हणजे आज महायुती सरकार म्हणून आपण जो विकासाचा जागर सुरू केलेला आहे, तसंच शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली एम पी सी बी मध्ये आपण पर्यावरणाचं जतन कसं करायचं ह्याचं जागर सुद्धा आम्ही एम पी सी बीच्या माध्यमातून करतोय. अधिक वेळ घेणार नाही शिंदे साहेब, आम्ही इथेच नाही थांबणार आहोत. एम पी सी बी म्हणून अधिक कारखाने या राज्यामध्ये आले पाहिजे त्या दृष्टिकोनातून आमचं कामकाज सुरू आहे. जसंच भुसकुटेजी म्हणाले की आजच्या काळामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे ए आयचा वापर पण कसा होईल ते सुद्धा आज एम पी सी बीने ते अंमलात आणलेलं आहे. म्हणून तोही अभिमान आहे की आपण जे लेटेस्ट टेक्नॉलॉजी आहे त्याचा सुद्धा वापर करतोय. तेच करत असताना आपण या अजून कारखाने आणि आपल्या युवकांना रोजगार कसा मिळेल ते सर्क्युलर इकॉनॉमीच्या माध्यमातून, म्हणजे पर्यावरणपूरक गोष्टी त्याच्यात सुद्धा फायदा होऊ शकतो, हे आपण आपल्या युवकांना सुद्धा त्या अनेक गोष्टी शिकवणार आहोत. अधिक वेळ घेणार नाही, आपल्याला आपल्या लाडक्या नेत्या शिंदे साहेबांचं इथे मनोगत ऐकायचं आहे, म्हणून आपण सगळे या पर्यावरणाच्या वाणीच्या दृष्टिकोनातून इथे आलात. आपल्या सगळ्यांचं मनापासून मी धन्यवाद व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सगळ्या आपल्या वारकरी बांधवांना आपले लाडके नेते शिंदे साहेब हे आपल्या पाठीशीच आहेत. खरं म्हणजे तर मागचे तत्कालीन जेव्हा शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते ते वारकऱ्यांचे एक पालक म्हणून आपल्याला या ठिकाणी उपलब्ध झालेत असं सांगितलं तर मी चुकीचं म्हणणार नाही. म्हणून वारकरी बांधवांचे सगळ्यांचे मी त्यांच्यामार्फत शिंदे साहेबांचं खरोखरच मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.